कोणत्याही मंगळवारी किंवा गुरुवारी किंवा अमावस्या, पौर्णिमा दररोज जरी हा तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमी, पैशाची कमी होणार नाही आहे, कारण तुमच्यावर सतत लक्ष्मीचा वरद हस्त राहील. आपण जिथं जेवण बनवतो, जिथं आपला गॅस असतो, जिथं आपली अग्निदेवता असते, तिचं पूजन आणि अन्नदेवतेचं पूजन हे ह्याप्रमाणे करायचं असतं. म्हणजे गॅसला सध्या हळदी कुंकू लावून, तांदूळ अक्षदा वाहून, त्याला फूल वगैरे वाहून आपण त्याला आरतीनं ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर भीमसेन कापुराच्या 4 वड्या आणि आपल्याकडे जी लवंग असते त्या 2 लवंग कापरामध्ये जाळायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 2 तुपाचे थेंब तुम्हाला सोडायचे आहेत ते प्रज्वलित झाल्यानंतर, आणि त्याने सुद्धा तुम्हाला ओवाळायचं आहे. हा उपाय म्हणजेच एकतर तुमच्या अग्निदेवतेचं सुद्धा पूजन झालेलं आहे आणि अन्नदेवतेचं सुद्धा पूजन झालेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही रोज जरी केलं तरी चांगलं आहे, किंवा संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर करा, किंवा सकाळी लवकर उठल्यानंतर जेवण करायच्या अगोदर जरी तुम्ही हा प्रयोग जरी केला तरी घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता होत नाही आणि अग्निदेवतेचं सुद्धा पूजन या गोष्टीतून होऊन जातं आणि अन्नपूर्णा देवीचं सुद्धा पूजन यातर्फे होऊन जातं. तर अशा प्रकारे जर आपण घरामध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केलं किंवा रोज जरी तुम्ही करत असाल तर खूप छान आहे. तर हा उपाय खरंच खूप छान आहे, तुम्ही करा उपाय आणि त्याचा अनुभव सांगा. सकाळ सकाळची सुरुवात अग्निदेवतेच्या दर्शनाने झाली, अन्नपूर्णेच्या दर्शनाने झाली. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दिप आमावस्या. दिप आमावस्या म्हटल्यानंतर घरातील साफसफाई ही केलीच पाहिजे. आणि घरामध्ये जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर क्लिनिंग करत असाल, तुम्हाला जरी नाही जमलं डेली तरी तुम्ही सामान ठेवलेलं वगैरे काढून थोडंफार त्याच्याखालचं क्लीन वगैरे करून घेतलात, किंवा बाकीचा जरी घरामध्ये होणारा काही लहान मुलं असले की घरामध्ये खूप पसारा होतो मला माहिती आहे, आणि ते जर तुम्ही नीटनेटकं ठेवलं, काही गोष्टी पुसून वगैरे ठेवल्यात धूळ बसलेल्या, तरी अतिशय उत्तम आहे. अमावस्येला केलेली स्वच्छता खूप चांगली असते. तर इथे भेंडीची भाजी आणि चपाती आमची बनत होती. सकाळच्या टिफिनची घाई चालली होती.